नमस्कार. Aapla Maharashtra या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये मी पल्लवी देशपांडे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातल्या रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आले. आज मी तुम्हाला रंगांच्या दुनियेत अर्थात रंगाविष्कारांच्या सुंदर जगात घेऊन जाणार आहे. क्या बात है! रंगांच्या दुनियेत जायचं म्हटल्यानंतर क्षणार्धात चेहरे खुललेच सगळ्यांचेच. <laughs> नुकतंच नेहरू सेंटर आर्ट गॅलरीमध्ये सहा चित्रकारांच्या वैविध्यपूर्ण रंगाविष्कारांचं मोहर हे सुंदर चित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. चला तर मग क्षणाचाही विलंब न करता या रंगांच्या दुनियेत हरवून जाऊया. या चित्र प्रदर्शनात अनिकेत थोपटे, स्वरूप पाताडे, सायली कोठेकर, सीताराम राऊळ, ओंकार आरोसकर, कविता डुडी या सहा अवलिया चित्रकारांच्या चित्रांचं मोहर हे प्रदर्शन होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन माजी मंत्री आणि माननीय आमदार श्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते झालं. प्रसिद्ध चित्रकार श्री सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतलेल्या या सहा कलाकारांचं चित्र प्रदर्शन हे गुरु शिष्य परंपरेचं उत्कृष्ट उदाहरण आहे. या चित्र प्रदर्शनाला माननीय आमदार श्री सचिन भाऊ अहिर, माननीय आमदार श्री सुनील शिंदे, अखिल भारतीय औषधी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष श्री जगन्नाथ शिंदे, एच के डिझाईन्सच्या हिरल डोलकिया, प्रसिद्ध उद्योजक श्री दत्तात्रय देसाई आणि कला दिग्दर्शक श्री दिगंबर तळेकर यांसारखे दिग्गज देखील विशेष अतिथी म्हणून लाभले. चित्र प्रदर्शनात निसर्ग, वन्यजीवन, अध्यात्म, बालपण अशा विविध विषयांवर कलात्मक चित्र रेखाटली होती. रसिक प्रेक्षकांनी सुद्धा या विलोभनीय चित्र प्रदर्शनाला उत्तम प्रतिसाद दिला. एक एक रंगाविष्कार पाहून प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले.
आपल्या सगळ्यांचं क्रिकेटमधलं लाडकं व्यक्तिमत्व, एका अर्थाने दैवतच. सांगा बरं कोण? हम्म, बरोबर, अर्थातच मास्टर ब्लास्टर भारतरत्न सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकरांना त्यांचे वडील कैलासवासी प्राध्यापक रमेश तेंडुलकर यांच्याकडनं साहित्यिक वारसा लाभला आणि याच अनुषंगाने रमेश तेंडुलकरांच्या पंचवीसाव्या स्मृतिदिनानिमित्त मराठी संशोधन पत्रिकेच्या विशेषांकाचं आणि सचिन तेंडुलकर यांचे बंधू श्री नितीन तेंडुलकर यांच्या दोन पुस्तकांचं प्रकाशन सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. चला या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचा याची देही याची डोळा आस्वाद घेऊया. सहवासातील साहित्यिक या पुस्तकाच्या नव्या आवृत्तीचं प्रकाशन श्री सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्याला मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाचे अध्यक्ष श्री शरद पवार, विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजा दीक्षित, मराठी संशोधन मंडळाचे माजी संचालक डॉक्टर प्रदीप कर्णिक विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रसन्ना संत यांनी भारतरत्न सचिन तेंडुलकरांची मुलाखत घेतली. यावेळी प्रेक्षकांशी संवाद साधताना सचिन तेंडुलकर यांनी त्यांचे वडील कैलासवासी प्राध्यापक रमेश तेंडुलकरांच्या आठवणींना उजाळा दिला.
जे मी बोललो की लहानपणापासनं वाचण्याची आणि शिकण्याची ही एक आवड होती, ती एक ओढ होती जी बाबांना शाळेकडे घेऊन जात होती सारखं. आणि आपण एक म्हणतो की पॅशन, ती पॅशन लहानपणापासूनच होती बाबांची.
माझी त्यांच्याशी ओळख होती. मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, पंचवीस एक वर्षांनी त्यांच्यापेक्षा लहान आहे, पण मला आठवत आहे की माझी त्यांची छान ओळख होती. आणि विशेष सांगायचं म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या संमेलनातल्या कवी संमेलनात मी त्यांच्याबरोबर सहभागी झालेलो होतो.
आज माझ्या भावना खूप संमिश्र स्वरूपाच्या आहेत. त्याचं एक कारण म्हणजे मला सरांची खूप आठवण येते आणि जवळजवळ दोन दशकं एकोणीसशे ऐंशी साली मराठी संशोधन मंडळामध्ये मी नुकताच बी ए झालेला असताना संशोधक सहाय्यक म्हणून आलो आणि तिथे प्रथम तेंडुलकर सरांची माझी ओळख झाली.
हा कार्यक्रम बघता बघता तुम्हा सगळ्यांचा चेहरा आनंदाने उजळलाय. ही आनंदाची सफर अशीच सुरू राहील, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. घेऊया एक छोटीशी विश्रांती. हो, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र.
पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. नाटकातला एक महत्त्वाचा प्रकार म्हणजेच पथनाट्य, अर्थात स्ट्रीट प्ले. सामाजिक विषयांवर भाष्य करण्यासाठी आणि लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी पथनाट्य हे एक अतिशय प्रभावी माध्यम आहे. आणि म्हणूनच जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या मुंबई शाखेकडनं एका पथनाट्याचा प्रयोग सादर करण्यात आला, ज्यात तंबाखूमुळे होणाऱ्या दुष्परिणामांवर भाष्य करत जनजागृती करण्यात आली. चला या पथनाट्याची एक झलक बघूया. मुंबईत विविध ठिकाणी या तंबाखू विरोधी जनजागृती पथनाट्याचे प्रयोग करण्यात आले. गेली दहा वर्ष इंडियन मेडिकल असोसिएशनच्या मुंबई शाखेतर्फे अशा पथनाट्यांचं आयोजन करण्यात येतं. या पथनाट्यात लालबाग परळ सांस्कृतिक मंचाचे कलाकार सहभागी झाले होते.
कुछ लोगों को लगता है कि सिगरेट पिएंगे तो लोगों को इम्प्रेस करेंगे, स्टाइल मारेंगे. अब कंटिन्यू. अरे भाई साहब, आप ये क्या कर रहे हो?
अरे दिखत नहीं का?
हाँ,
अरे बिडवा पी रहे हैं.
बिड़वा?
हाँ.
अरे लेकिन बिड़वा काहे को पी रहे हो?
अरे ही बिडवा हा काय है?
हाँ, काहे?
हमका किक नहीं लागत.
अच्छा, तुमको किक नहीं लागत? एक बात करो, ऐसा घूम जाओ, अब लगा.
हाँ हाँ ओ.
जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त पथनाट्याद्वारे जनजागृतीचा हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे.
हमारा जो मिशन है वो आप कंप्लीट करने के लिए हमारी मदद कर रहे हैं. जैसे कि अभी पथनाट्य में कथ, कया, कथा ये कथन हो गया कि अगर आप तंबाकू किसी भी हालत में खाएंगे, यानी कि आप तंबाकू खाएंगे, सिगरेट पिएंगे, बीड़ी पिएंगे या आप मावा खाएंगे, हुक्का पिएंगे, कुछ भी करेंगे, मावा का पान खाएंगे, तंबाकू का, तो कोई भी हालत से अगर तंबाकू आपके शरीर में जा रहा है तो आपको बहुत सारी बीमारियां हो सकती है.
आता मी तुम्हाला एका पुरस्कार सोहळ्याला घेऊन जाणार आहे. हा पुरस्कार विशेष आहे कारण हा रेडिओ आणि टीव्ही अर्थात दूरचित्रवाणी या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना प्रदान केला जातो.
रापा अवॉर्ड्स दोन हजार चोवीस. रापा अर्थात radio and T V professionals association. दरवर्षी या संस्थेतर्फे हे पुरस्कार दिले जातात, पण हे वर्ष तर आणखीनच खास आहे, कारण या वर्षी या संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि म्हणूनच हा पुरस्कार सोहळाही खास आहे. चला रापा अवॉर्ड्स दोन हजार चोवीसला जाऊया, कोणाकोणाला पुरस्कार मिळाले ते बघूया आणि त्या सगळ्यांचं अभिनंदनही करूया. आठ जून रोजी हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार, मुंबई दूरदर्शनचे सेवानिवृत्त वरिष्ठ अधिकारी श्री मुकेश शर्मा, मुंबईचे माजी शेरीफ श्री किरण शांताराम आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. सोहळ्यात काही दिग्गज कलाकारांनी आपापल्या कलांचं अप्रतिम सादरीकरण केलं. मान्यवर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते रेडिओ आणि टेलिव्हिजन क्षेत्रातल्या विविध श्रेणींमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या कलाकारांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. इतर पुरस्कारांसोबतच सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून श्री रवी जाधव तसंच श्रीमती उषा नाडकर्णी आणि श्री सचिन पिळगावकर यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आलं.
मला इथे रापा अवॉर्ड दिलेला आहे, त्याबद्दल आधी रापावाल्यांचे मी मनापासून आभार मानते. आज मी इतकी वर्ष काम करते स्टेजवर, म्हणजे नुसतं स्टेज नाही, मी रंगभूमी केली, मी सिनेमे केले, मी Serial केल्या. सह्याद्रीवर मी पहिल्यांदा काम केलं होतं जेव्हा नवीन टीव्ही आले होते तेव्हा ज्ञानदीप नावाचा प्रोग्राम असायचा, आकाशानंद होते तेव्हा. सगळं मी काम करते, म्हणजे आज वयाची माझी अठ्ठ्याहत्तरी चालू आहे तरी मी अजून काम करते. याचाच अर्थ आमचा जो रसिक प्रेक्षक वर्ग आहे त्यांना बहुतेक माझं काम आवडत असणार म्हणून प्रोड्युसर्स मला घेत असणार.
सोहळ्याचे प्रमुख अतिथी माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना सर्व पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं आणि radio and T V professionals असोसिएशनच्या या पुरस्कार संकल्पनेविषयी आणि त्यांच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले.
एक काळ असा होता की हे सर्व कोहिनूर निवडून आणण्याचं काम कधी आकाशवाणीवर व्हायचं, कधी दूरदर्शनवर व्हायचं. लहानपणी जेव्हा शिक्षक सांगायचे की आपला कोहिनूर ते गोरे इंग्रज घेऊन गेले, तेव्हा मनाला कसं तरी वाटायचं. पण जेव्हा इथं हे कोहिनूर आपण पाहतो तेव्हा इंग्रजांना आपण एवढंच सांगू शकतो, अरे तुम्ही काचेसारखा दिसणारा कोहिनूर घेऊन गेले, पण इथं डोक्यानी सुद्धा वाजवणारे कोहिनूर इथं आहे. आता आमच्या उषाताई म्हणाले की मी अठ्याहत्तर वर्षाची नाही. खरंच आहे, त्यांचा उत्साह, त्यांची ऊर्जा पाहिल्यावर निश्चितपणे देवाने सुद्धा त्यांचं वय कुठेतरी फ्रीज केलं, थांबवलं असं वाटावं, असा आवाजामध्ये दम होता.
अरे वा, बरोबर ओळखलं. आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण हो, तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा Aapla Maharashtra. विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. प्रत्येक राज्य हे त्या राज्यातल्या सामाजिक जाणीवांच्या माध्यमातून प्रगती साधत असतं. महाराष्ट्रात सुद्धा अशा सामाजिक जाणीवा जपून समाजासाठी काहीतरी चांगलं करणारी अनेक सामाजिक व्यक्तिमत्व आणि संस्था कार्यरत आहेत. हुनर बिझनेस नेटवर्क ही अशीच एक संस्था जी महिलांच्या सक्षमीकरणासाठी अथक प्रयत्न करते आणि या प्रयत्नांचाच एक भाग म्हणजेच समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेल्या महिलांचा हुनर रत्न अवॉर्ड देऊन गौरव करण्यात येतो. नुकताच हा पुरस्कार सोहळा पार पडला. चला या स्फूर्तिदायक पुरस्कार सोहळ्याची स्फूर्तिदायक झलक बघूया. हुनरचा अर्थ नैपुण्य आणि याच हुनरचा शोध घेण्यासाठी दोन हजार पंधरा साली हुनर बिझनेस नेटवर्कची स्थापना करण्यात आली. शगुफ्ता मुमताज या संस्थेच्या संस्थापिका आणि आसिफ नूर हसन हे हुनरच्या संचालक पदाची जबाबदारी सांभाळतात.
महिला सक्षमीकरणाच्या हेतूने देण्यात येणारे हे हुनर रत्न अवॉर्ड यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या पस्तीस महिलांना प्रदान करण्यात आलं.
बहुत सारे हमारे अभी लाइनअप करना है, जैसे इंटरनेशनल लेवल पे, और ऑलरेडी हमारी लास्ट प्रीवियस सुनीता बंसोरे जी जो महाराष्ट्र लेडी है वो विन हुए थे हमारे मेकअप कॉन्टेस्ट। शिफा पेशमा में ये विन हुए, उनको हॉलीवुड में भी चांस मिला और सुनीता बंसोरे भी काफ़ी सारे मूवीज़ में उनको चांस मिला। अभी भी हमारे बहुत सारे प्रोजेक्ट है और उसमें बहुत सारे लोगों को इंटरनेशनल लेवल पे हम लोग प्लेटफॉर्म देंगे, दुबई, सिंगापुर, मलेशिया में।
हुनर रत्न अवार्ड भी ये भी एक ज़रिया है अपने ब्रांड को, अपने वर्क को प्रमोट करने के लिए. तो ये अभी हम लोगों का फोर्थ सीज़न है अल्हम्दुलिल्लाह, और हम लोग इसको इसमें काफ़ी जो एंटरप्रेन्योर्स जिनको आ, कोई पहचानता भी नहीं उनको एक लाइमलाइट मिलती है और उनको एक बेस मिलता है कि वो आ करके लोगों को अपनी पहचान बनाने का ये एक ज़रिया है.
या पुरस्कार सोहळ्याच्या सुरुवातीला मेकअप अर्थात रंगभूषेची स्पर्धा सुद्धा घेण्यात आली होती. तसंच पुरस्कार वितरणाच्या दरम्यान काही कलाविष्कार सुद्धा सादर करण्यात आले. महिलांच्या विकासासाठी त्यांना सर्वतोपरी मदत करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या उदात्त हेतूने हुनर बिझनेस नेटवर्क संस्था अविरत काम करते. त्यांच्या या विलक्षण कौतुकास्पद उपक्रमाला मनापासनं अभिवादन. प्रत्येक दिवसाचा असा एक दिनविशेष असतो आणि जगभरात प्रत्येक दिवशी एखादा डे, एखादा दिन असतोच असतो. नुकताच मुंबई दूरदर्शन केंद्रात the World Telecommunication and Information Society Day अर्थात जागतिक दूरसंचार आणि माहिती समाज दिन साजरा करण्यात आला. या वर्षीची संकल्पना होती शाश्वत विकासासाठी डिजिटल इनोव्हेशन अर्थात अंकात्मक नवीनता. चला या कार्यक्रमात नक्की काय काय घडलं याची मस्त क्षणचित्र बघूयात. कार्यक्रमाचं स्वागत संबोधन बी एस मुंबईच्या अध्यक्षा श्रीमती शिप्रा मनस्विता यांनी केलं.
Friends, we have entered an era where digital innovations are happening at an extremely fast pace. It is affecting all of us, the entire society, whether we realize it or are unaware of it. I feel it is no more in a purely scientific space, but also in the social space. The ideas keep coming from sections of the society, and with the support of the technological innovation, they are implemented.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून टी पी पी सीचे व्हाईस प्रेसिडेंट आणि चेअरमन डॉक्टर अजय ठाकरे उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला अनेक मान्यवरही उपस्थित होते.
व्हिडिओ नेटवर्क सिनेमेडियाचे प्रमुख श्री अजित लिमये हे या संकल्पनेवर भाष्य करणारे प्रमुख वक्ते होते. त्यांनी आपल्या भाषणात शाश्वत विकासासाठी डिजिटल इनोव्हेशन या संकल्पनेवर आपले विचार मांडले.
One topic is about the I P distribution. So traditionally, people, most of the broadcasters are distributing their content to various affiliates, whether the D T H operator or cable M S Os, uh, via satellite. Uh, it is still continuing, but there is a, a lot of demand in terms of moving from satellite to I P. Uh, some of the benefits is it's cost effective, because satellite is, uh, if you talk about the satellite bandwidth, it is nearly like ten times the bandwidth cost of the internet. So, uh, effectively sending a broadcast signal from, uh, I P-based delivery makes more sense for distribution. And this is something, one of the topic, uh, which, uh, even the regulatories are also thinking of distributing the content, because today in India the regulation is, uh, for any D T H and cable operator, they have to receive the content via satellite only, then only they can feed into their network.
तुम्ही विचार करताय ना की एवढा वेळ झाला तरी अजूनही एखादी भक्तिमय मंगलमय घटना घडामोड यांनी कशी काय बुवा नाही दाखवली? तर पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. <laughs> अर्थात एपिसोड अजून बाकी आहे. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे मुंबईतल्या लालबाग इथल्या विघ्नहर्ता गणेश मंदिराच्या दुसऱ्या वर्धापन दिन सोहळ्याला. बोला गणपती बाप्पा मोरया.
ॐ नमस्ते गणपतये। त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि।
लालबाग इथल्या विघ्नहर्ता कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या आवारातलं हे विघ्नहर्ता गणेश मंदिर. त्याचा दुसरा वर्धापन दिन एक जून रोजी साजरा करण्यात आला. सकाळी श्री गणरायाची अभिषेक पूजा करण्यात आली.
तारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवं पुरस्तात्।
त्यानंतर श्री सत्यनारायणाची महापूजा आणि मग महाआरती करण्यात आली.
ॐ नमस्ते गण।
या निमित्ताने भक्तगणांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच सुरेल भक्तिगीतांची मैफिल सुद्धा पार पडली, ज्यात सारा आसमंत आणि प्रत्येक भक्त भक्तिरसाने चिंब भिजून गेला.
आपला महाराष्ट्राचा आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला नक्कीच खूप आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि कार्यक्रम संपूच नाही असंही वाटतंय ना? <laughs> पण काय करणार, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करायची. हो, पण अशाच आनंददायी रंजक घडामोडी घेऊन आपण आपला महाराष्ट्राच्या पुढच्या भागात भेटणारच आहोत. आणि या कार्यक्रमाबद्दल आपण आमच्याशी दिलेल्या ईमेल I डीवर संपर्कही करू शकता. आता मात्र मला अनुमती द्या.